आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
गुरुदत्तचे घोसरवाड येथील ऊस उत्पादक शेतकरी सुरेश अकिवाटे यांनी खोडवा पिकात 38 गुंठ्यात घेतली विक्रमी 62 मेट्रिक टनाचं उत्पादन. नमस्कार, महानकार्य न्यूज चॅनेलच्या कृषी क्रांती कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखान्याचे घोसरवाड येथील ऊस उत्पादक शेतकरी श्री सुरेश अकिवाटे यांनी को 265 या वाणाचं खोडव्या पिकात 38 गुंठ्यात विक्रमी 62 मेट्रिक टनाचं उत्पादन घेतलं आहे. त्यांनी हे उत्पादन कसं घेतलं याची माहिती आज आपण घेणार आहोत. टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी अनेक ऊस विकास योजना राबवल्या जातात. त्यामध्ये अडसाली खोडवा पूर्व हंगामी डेमो प्लॉट योजनेद्वारे शेतकऱ्यांना थेट बांधावर जाऊन गुरुदत्तची टीम मार्गदर्शन करीत असते. पण गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्याने ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं. त्याचा फटका अडसाली खोडवा पूर्व हंगामी व सुरू लागणीला बसलेला आहे. पण गुरुदत्तचे घोसरवाड येथील ऊस उत्पादक शेतकरी सुरेश अकिवाटे यांनी मात्र शेती विभागाचे अचूक मार्गदर्शन व त्याला कष्टाची जोड देत खोडवा पिकात 38 गुंठ्यात उच्चांकी 62 मेट्रिक टनाचं उत्पादन घेतलेलं आहे.
नमस्कार, महानकार्य न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि कृषी क्रांती या कार्यक्रमात आपण पाहणार आहोत गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडीतील घोसरवाडचे शेतकरी सुरेश अकिवाटे यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये 8632 या खोडव्याचं विक्रमी 62 टनाचं उत्पादन घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं खोडव्यामध्ये 60 टनाच्या वरती उत्पादन घेणं हे चांगल्या प्रकारचा शेतकरी मानला जातो आणि अकिवाट्याने गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून हे उत्पादन घेतलं आणि हे उत्पादन त्यांनी कसं घेतलं याचा आढावा आपण या आजच्या कृषी क्रांती या कार्यक्रमात पाहणार आहोत. आता नमस्कार, माझ्यासोबत घोसरवाडचे शेतकरी सुरेश अकिवाटे आहेत. नमस्कार. तर यांनी मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीनं 1 एकरामध्ये खोडव्याचं 8632 62 टनाचं उत्पादन घेतलेलं आहे. हे प्रगतशील शेतकरी आहेत. गेल्या वर्षी देखील तुमचा एका एकरामध्ये किती टन ऊस आला होता?
102, 102 टन.
102 टनाचं विक्रमी उत्पादन त्यांनी गेल्या वर्षी घेतलं होतं आणि पुन्हा त्याच जमिनीमध्ये खोडव्याचं 62 टनाचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे.
लागण तुटून गेल्यानंतर श्री अकिवाटे यांनी खोडवा डेमो प्लॉटमध्ये सहभाग घेतला, योग्य नियोजन केलं व त्याला चांगलं यशही मिळालं.
सहकार्याने माझे ऊसाचे 8632 या खोडवा पिकाचे उत्पन्न एकरी 62 टन यावर्षी मला उत्पन्न मिळाले आहे. लागण गेल्यानंतर ऊसाचे पाचट एक सरी आड करून मी जमिनीमध्ये व्यवस्थित ठेवलं आहे. तसंच एक सरी आड भरल्यानंतर 8-10 दिवसांनी एक पाणी दिले.
ऊस तुटून गेल्यानंतर त्यांनी एक महिन्यांनी खोडव्याची भरणी केली व कारखान्याच्या नियोजनाप्रमाणे खताची मात्रा दिली.
खोडवा तुटून गेल्यानंतर एक महिन्यानी भरणी करताना 3 पोती इफको, 1 पोती युरिया, मॅग्नेशियम 25 किलो, त्रिमूर्ती सेंद्रिय खत 3 पोती, ferrous sulphate 10 kilo, zinc sulphate 10 kilo, boron 1 kilo या पद्धतीनं खताचा डोस दिला. डोस दिल्यामुळे ऊसाची उंची, फुटवा व्यवस्थित वाढू लागला.
खोडवा उत्पादन चांगले येण्यासाठी काही फवारण्या करणं गरजेचं असतं. त्याप्रमाणे श्री अकिवाटे यांनी दर 15 दिवसाच्या अंतराने गुरुदत्तच्या त्रिमूर्ती जैविक खताच्या फवारण्या केल्या व त्याला चांगला परिणाम दिसून आला.
त्यानंतर 15 दिवसाच्या फरकाने मी 4 जैविक खतांच्या फवारण्या केल्या. फवारणीमध्ये 6 BA, IBA, 1261, त्याचबरोबर कारखान्याचे जीवाणूंचे पण सुद्धा फवारणी केली. या फवारणीमुळे माझ्या ऊसातील फुटव्यांची संख्या वाढली, त्यांची जाडी, फुटव्याची जाडी, त्याचबरोबर पानाची रुंदी आणि ऊसाला हिरवापणा आला. फवारणी केल्यामुळे माझी ऊसाची जोरदार वाढ झाली.
2 महिन्याच्या अंतराने त्यांनी खोडव्याची मोठी भरणी तर पावसाळ्यात खताचा पावसाळी डोस दिला. तसेच संपूर्ण खोडव्यासाठी पाटपाणी पद्धतीने पाणी दिलं.
2 महिन्यांनी परत मोठी भरणी केली. मोठी भरणी करताना 2 पोती इफको, 2 पोती 24-24-0, 1 पोती युरिया, त्रिमूर्ती सेंद्रिय खत 3 पोती आणि मायक्रोन्यूट्रन 10 किलो ह्या भेसळ डोस दिला. मी माझ्या ऊसाला पाट पाण्याने पाणी दिलो, गरजेनुसार पाण्याची पाळी दिलो. जाडी वाढण्यासाठी मी पावसाळी डोसामध्ये मॅग्नेशियम अमोनियम सल्फेट, त्याचबरोबर पोटॅश या दोन्ही मिक्स करून अमोनियम सल्फेट 1 पोतं आणि अमोनियम सल्फेट 2 पोती, पोटॅश 1 पोतं असे मिक्स करून दिले.
खोडवा पिकात उच्चांकी उत्पादन घेण्यासाठी श्री अकिवाटे यांना गुरुदत्तच्या शेती विभागाचे मोलाचं व महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळालं.
असं कारखान्यात गळीतास गेला आहे. ते 38 गुंठ्यामध्ये माझा 62 टन ऊस निघाला आहे. याबद्दल मी गुरुदत्त कारखान्याचे फार ऋणी आहे. माझं ज्या पद्धतीनं उत्पन्न मिळालं आहे त्या पद्धतीनं घेण्यासाठी गुरुदत्त कारखान्याचं सहकार्य घ्यावं. खोडव्याचे चांगले उत्पादन घेण्यासाठी गुरुदत्त कारखान्याचे मला चांगले सहकार्य मिळाले.
गुरुदत्तची शेती विभागाची टीम शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी थेट बांधापर्यंत जाऊन खताची मात्रा, फवारण्या, अळवण्या व इतर अनेक गोष्टींबाबत मार्गदर्शन करत असते.
माझे नाव विनायक श्रीकांत कांबळे, दत्तवाड सेंटर, घोसरवाड गावामध्ये मी शेती मदतनीस या पदावरती काम करत आहे.
घोसरवाड गावातील सुरेश श्रीकांत अकिवाटे हे शेतकरी, त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलो आणि त्यांना डेमो प्लॉटमध्ये, खोडवा डेमो प्लॉटमध्ये भाग घेण्यास भाग पाडलो. गुरुदत्त कारखान्याच्या मार्गदर्शनामुळं तसेच आमचे ऊस विकास अधिकारी असतील घोरपडे साहेब, तसेच जालेंदर पाटील ॲग्रीवर्षर यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांनी 38 गुंठ्यामध्ये 62 टनाचा खोडवा उच्चांकी उत्पादन घेतलेलं आहे. या हंगामामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं उत्पादन निघेल का नाही याबद्दल शंका होती, परंतु सुरेश अकिवाटे यांनी घेतलेले कष्ट आणि गुरुदत्त कारखान्याचं मार्गदर्शन यामुळं त्यांनी ह्याच्यामध्ये भरघोस उत्पादन घेतलेलं आहे. तरी अशाच पद्धतीनं गुरुदत्त कारखान्याच्या मार्गदर्शनाचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घेऊन जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं असं मी सगळ्या शेतकऱ्यांना गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून आवाहन करतो.
अर्थानं गुरुदत्त कारखान्याचं उत्कृष्ट असं मार्गदर्शन सुरेश अकिवाटे या शेतकऱ्यांना मिळालं आणि त्यांनी खोडव्यामध्ये म्हणजे गेल्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी असताना देखील त्यांनी घेतलेली मेहनत आणि गुरुदत्तच्या शेती विभागाचं बांधावरती मिळालेलं मार्गदर्शन यामुळं खोडव्यामध्ये त्यांनी 38 गुंठ्यामध्ये 62 टनाचं उत्पादन घेतलेलं आहे. खरंच या उत्पादनाबद्दल गुरुदत्त कारखान्याचं नाव देखील उंचावलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना गुरुदत्तच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेण्यासाठी अनेक ऊस विकास योजना राबवल्या जात आहेत. त्या योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.
गुरुदत्त कारखान्याने शेतकऱ्यांना त्यांचे एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नेहमीच मदत करीत आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान व यंत्राचा वापर करून शेतकऱ्याला अधिक उत्पादन घेण्यासाठी गुरुदत्तची टीम सदैव तत्पर असल्यानेच अनेक शेतकऱ्यांचं एकरी उत्पादन वाढण्यास मदत होत आहे. महानकार्य न्यूजसाठी घोसरवाडहून मोहन जमादार.